नमस्कार. आता सायलीने तर एवढं छान कीर्तन केलेलं असतं की सर्वजण तिचं कौतुक करतात. आता सर्वजण उभं राहून टाळ्या वाजवतात. मुळात पूर्णाआजींना सुद्धा सायलीचं कीर्तन आवडतं. पूर्णाआजी सायलीच्या जवळ येतात आणि अचानक सायलीला मिठी मारतात. सायली लगेच पूर्णाआजींच्या पाया पडते. प्रताप, कल्पना, प्रतिमा, रविराज, सुमन, नागराज सगळ्या मोठ्या माणसांच्या सायली पाया पडते. आता मात्र सायलीचं सगळीकडे कौतुक होतंय हे बघून प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. जळून जळून प्रिया खाक होत असते, नुसती नाकतोंड मुरडत असते. आता पूर्णाआजी म्हणतात, खरंच सायली खूप छान कीर्तन केलंस, मला नव्हतं माहिती की तू एवढं छान कीर्तन सुद्धा करतेस, मग आपल्या घरात का नाही केलंस कीर्तन कधी? तेव्हा सायली म्हणते, आता नक्की करेन पूर्णाआजी, श्रीकृष्ण जयंतीला आपल्या घरात सुद्धा कीर्तन झालंच पाहिजे, मी नक्की करेन. तेव्हा आता कल्पना सुद्धा सायलीचं कौतुक करते, सर्वच जण कौतुक करतात. आता रविराज सुद्धा सायलीचं कौतुक करतो, सर्वच जण घरी येतात. घरी आल्यावर पूर्णाआजी म्हणतात, आज तर मी खूप खुश आहे, त्यामुळे आज ना गोडाधोडाचं जेवण झालं पाहिजे आणि त्याचा मान मी आज जेवण बनवण्याचा मान माझ्या मोठ्या नात सुनेला देते. आज तिच्या हातचं मी जेवण जेवणार आहे, एकदम पोटभर असं तृप्त जेवण जेवणार आहे मी. आता तर सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. सायली तर आनंदाने उड्या मारायला लागते आणि जाऊन पूर्णा आजीची डायरेक्ट पप्पीच घेते आणि म्हणते, I love you पूर्णा आजी, खरंच तुम्ही खूप चांगले आहात, आज तुम्ही माझ्या हातचं जेवणार, खरंच मला खूप आवडलं. आता पूर्णा आजी म्हणतात, आता कर पटापट, मला खूप भूक लागली आहे. आता तर सायलीला पूर्णा आजींनी नातसून म्हणून स्वीकारली आहे. अर्जुन तर खुश असतो. अर्जुन सायलीच्या इथे किचनमध्ये येतो आणि म्हणतो, वा आज एका मुलीची मजा आहे, आज नातसून म्हणून तिचा स्वीकार झाला आहे, वा वा, मी काही मदत करू का? सायली म्हणते, तुमची मदत मला डबल काम करेल, तुम्ही जाऊन बसा, मी जेवण झालं की बोलवते. आता मात्र ते सगळं बघून प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. प्रिया रागाने रूममध्ये जाते आणि म्हणते, काय काय चाललंय काय हे, सायलीचं कौतुक शक्यच नाही, मी सायलीचं कौतुक होऊच देणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू मी आता? तर आता पूर्णाजी इकडे कल्पनाला म्हणत असतात, खरंच मुलीने सायलीने खरंच खूप छान कीर्तन केलं, किती छान समजावून सांगितलं. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना हो ना पूर्णा आई, मला सुद्धा खूप आवडलं. इकडे लगेच अश्विन रूममध्ये येतो तेव्हा प्रिया म्हणते, बघितलंस बघितलंस कसं करते ही सायली, सगळे मोठेपणा घेण्यासाठी करते, तिला काय गरज होती माझ्या घरी कीर्तन करण्याची, पण नाही, सगळं मुद्दाम करते ही, तिला सगळीकडे मान मिळावा ना म्हणून. अश्विन म्हणतो, मला माहीत आहे ग, तिला तुझं सगळीकडे कौतुक होतं ना ते तिला बघवत नाही, ती जळते म्हणून तिने आता असा प्लॅन केला आहे. तेव्हा प्रिया म्हणते, पण मी पण कमी नाही आहे, तिच्या प्लॅनचे मी पण 12 वाजवेन. तेव्हा अश्विन म्हणतो, जाऊ दे प्रिया, आता काही करू नकोस, पूर्णा आजी आई घरातले सर्वच जण खुश आहेत आणि खरंच तिने खूप छान कीर्तन केलं. आता प्रिया त्याच्याकडे रागाने बघते आणि म्हणते, आता तू पण तिचं कौतुक करणार आहेस का? अश्विन म्हणतो, अरे केलं तर केलं तिने छान कीर्तन, त्यात काय एवढं, तिच्या तोंडावर तर नाही ना कौतुक केलं मी.
तेव्हा आता प्रिया रागाने परत तिथून निघून जाते. आता पूर्णाआजीने तर नातसून म्हणून सायलीचा स्वीकार केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.